छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी असा जयघोष करत ढोल ताशांच्या गजरात व डीजेच्या तालावर तरुणांनी धमाल नृत्य सादर केले. विविध ढोलताशा पथकांच्या दणदणाटाने शहर चांगलेच दुमदुमून गेले होते. विविध आकर्षणे असलेली संगमनेरची छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त निघालेली मिरवणूक तब्बल 6 तास चालली. या मिरवणुकीने संगमनेरकर चांगलेच भारावून गेले होते. सकल हिंदू समाज, सकल मराठा समाज, छत्रपती प्रतिष्ठान व महायुतीच्या वतीने संगमनेर शहरातील नगरपालिकेजवळील लाल बहादूर शास्त्री चौकातून सायंकाळी 5 वाजता या मिरवणुकीला सुरुवात झाली. ही मिरवणूक बाजारपेठ, तेलीखुंट, सय्यदबाबा चौक, मेन रोड, अशोक चौक, मोमीनपुरा, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मार्गे येऊन संगमनेर बसस्थानकावर सांगता झाली. या मिरवणुकीच्या अग्रभागी ढोलीबाजा, टाल मृदुंगाच्या गजरात तांगडे महाराज आश्रमातील मुलींचे भजन गायन, घोड्यावर स्वार झालेल्या रणरागिणी, जुन्नर तालुक्यातील तेजूर ढोलताशा पथक, सजविलेल्या रथामध्ये विराजमान झालेले छत्रपती शिवाजी महाराजांचे तसेच साई दर्शन आणि साई राज डीजे हे या मिरवणुकीचे खरे आकर्षण ठरले होते. या मिरवणुकीत मोठ्या मोठ्या संख्येने तरुण सहभागी झाले होते. हातात भगवे ध्वज घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या गाण्यावर तालावर तरुणाई नाचत होती. ठिकठिकाणी भव्य फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. या मिरवणुकीत स्वतः आमदार अमोल खताळ, मातोश्री मंगलताई खताळ, पत्नी नीलम खताळ, बंधू राहुल खताळ, शीतल खताळ यांच्यासह त्यांचे कुटुंबीय सुद्धा सहभागी झाले होते. या सर्वांचा शौकत जहागीरदार मित्रमंडळाच्या वतीने भगवे फेटे बांधून सन्मान केला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आणि संगमनेर बसस्थानकावरून महायुतीच्या वतीने उभारलेल्या अश्वरूढ पुतळ्याची आमदार अमोल खताळ व त्यांच्या सुविद्य पत्नी नीलम खताळ यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. मिरवणूक शांततेत पार पडावी यासाठी संगमनेर उपविभागाचे पोलीस उपाधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे आणि पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या मिरवणुकीमध्ये सकल हिंदू समाज, सकल मराठा समाज, छत्रपती प्रतिष्ठान आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.
आपला छोटासा सत्कार या ठिकाणी होत आहे. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी तयारी करायची आहे. स्वागताची तयारी या ठिकाणी करायची आहे. वैभव मित्रमंडळ आलेल्या सर्व शिवप्रेमी नागरिकांचे सहर्ष स्वागत केलं. आनंद त्यांनी वैभव दत्त मित्रमंडळातर्फे छोटासा सत्कार या ठिकाणी त्यांनी स्वीकारायचा आहे.